एक मुलगा आणि एक मुलीची ओळख जर असली तरी पण त्या ओळखीला जास्त व्हॅल्युएशन दिलं नाही पाहिजे. कारण फक्त एकच आहे, कारण ओळख असली तरी पण आज आजकाल त्या ओळखीला काही किंमत नाही. कारण एकच आहे, ओळख असली सुद्धा असे काही घटना घडतात, असे काही प्रकरण घडतात की तुम्ही विश्वास करू शकत नाही. घराच्या शेजारी राहणारा मित्र आपण त्याला आपण त्याला ओळखतो, पण तो आपल्यावर असं काही करतो की आपल्याला विश्वास पटत नाही. मित्रांनो नमस्कार, आज मी तुम्हाला जी घटना सांगणार आहे ते पुण्यामध्येच घडलेली आहे. ओंकार नावाचा एक कुख्यात गुंड आहे, तो चोरी करतो, रस्त्यावरच्या गाड्या तोडफोड करतो, बऱ्याच काही केसेस आहेत त्याच्यावर. तो एक लोकल गुंड आहे, त्याच्यावर भरपूर केसेस आहे. सांगायला गेलं तर असे लोकल गुंडे असतात, ते तोडफोड करतात, थोडेफार धमकायचे कामं करतात आणि चिल्लर केसेस असतात, तोडफोड, मारामारी, धमकवणं, आपलं शाळेच्या विद्यार्थ्यांना मारहाण, असंच ते कामं करतात. असे ते एक गुंडा होता ओंकार नावाचा. त्याच्या घराच्या शेजारी सायली नावाची मुलगी होती, ती खूप सुंदर होती, बारावी शिकणारी, बारावी शिकत होती ती, आणि तिची ओळख होती. लहानपणापासून एकत्र खेळले होते, वाढले होते ओंकार आणि सायली. सायलीच्या मनात तिच्या ओंकारविषयी काही नव्हतं आणि ओंकारच्या मनात सायलीविषयी बरंच काय होतं, तुम्हाला पुढे सांगेनच. अशी त्यांची ओळख होती. आणि येता जाताना सायलीचं बालपण त्याबरोबर बालपण गेलं होतं, म्हणून सायली त्याला ओळख द्यायची, चांगलं फार बोलायची. हे चांगलपणाचा फायदा लोकांना काय वाटलं काय माहिती, की की लोकांना वाटलं ही ओंकारचे आयटम आहे, म्हणजे ओंकारची ओंकारची गर्लफ्रेंड आहे असं लोकांना वाटायला लागलं. म्हणूनच मी तुम्हाला म्हणतो की ओळख असली तरी, लोकांची ओळख असली तरी पण तिथं किंमत दिली नाही पाहिजे. चला तर पुढं असे लोकांना वाटायला लागलं. ती चांगली मनाची होती सायली, तिच्या मनात काय नव्हतं आणि ती शाळेत देखील अशा काही करणारी नव्हती. आपलं शिक्षण पूर्ण करून तिला कलेक्टर, डॉक्टर काय तर बनायचं होतं, असं तिचं स्वप्न होतं, आई वडिलांनी सांगितलं होतं. तर तिचे स्वप्न एकदम धुळीत मिळले. ते ओळखीमुळं ती त्याला सायली बोलायची, त्याबरोबर चांगलं बोलायची, बाबा कसं आहे ते सगळं सोडून दे. ते त्याचे आई वडील, ओंकारचे आई वडील खूप थकले होते. त्याच्या आता त्याला पहिल्या दिवशी त्याला सोडून आणलं होतं, पहिला गुन्हा गुन्हा केला, पहिल्या दिवशी तिने गुन्हा केला तर आई वडील घाबरले आणि तिने सोडून आणलं होतं. त्यानंतर तिने बरेच काही गुन्हे केले, त्यानंतर आई वडील तुटून गेले. त्यांच्या इज्जत ती असती ना, ती इज्जत त्यांना काय वाटत नाही, लोकांमध्ये त्यांची काही इज्जत नाही असं त्यांना वाटायला लागलं. तर सायली समजून सायली समजून सांगायची की हे सगळं सोड आणि चांगलं आयुष्याची सुरुवात कर. आणि ओंकारला पण वाटायचं की हे किती कुठं तर कुठं मला किंमत देते, म्हणजे हिच्या मनात आहे, तिने बोलत नाही. पण ओंकारची सगळ्यात मोठी चुकी होती. तर एक दिवशी ओंकारने हिला प्रपोज केला सायलीला. सायली लांबच सरकली की बाबा तसलं काही नाही आहे माझं, मला पुढं शाळा शिकून काही तर मोठं काय बनायचंय आणि तू जे कर जे तू ज्या क्षेत्रात आहे तू त्या क्षेत्रात राहायचं तर राहून दे, ते सोडून दे, पण मला काही तसलं खेचू नको, मला काही प्रेमात पडायचं नाही. ते सायलीचं स्पष्ट बोलणं होतं. त्या बोलल्याच्या नंतर सायली बोलून मोकळी झाली, पण ह्याचा इगो असतो ना ते हट झाला. ओंकारचा इगो हट झाल्यामुळं तो तिच्या मनात वेगळं वेगळं हे लागलं, ह्याला ह्याला जास्त शिकली म्हणून काय हिला काय हे वाटलं काय नाही, तिचं काय बाहेर असन. नंतर हिला नकार दिल्यामुळे हिने गावभर बोंबाटा केला की हिचं चारित्र्य काही चांगलं नाहीये, ही कोणाला नाही बोलत नाही, ती सगळ्यांबरोबर झोपती, शाळेमध्ये लपडे आहेत. आणि अल्लड वयामध्ये आलेले मुलं असतात ती सोळा सतरा वयाची, ते हा मध्ये हा मध्ये जोडली त्यांच्या, हा ह्याच्याबरोबर मी झोपलेलो आहे, त्यावर ती गेलेली आहे, त्यावर मी गाडीबरोबर जाताना बघितलं, तिथं मी चौकामध्ये बोलताना बघितलेले, ओमकार बरोबर मी किती वेळा बघितलेले, असे सगळीकडे बोंबाटा झाला त्या सायलीचा. ते ते सायलीने त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. आणि सायलीच्या आई वडिलांनंतर तर लांब लांब त्या गोष्टीचं काही माहिती नव्हतं, तिने कधी प्रपोज केला, कधी तिने नकार दिला. ते बारा तास काम करणारे आई वडील होते, आठला गेले की आठला येणार, म्हणून त्यांना काही माहिती नव्हतं. सायलीचं आपलं सकाळी सात वाजता गेली की एक वाजता येणार आणि घरामध्ये बसणार. तिचा एक छोटा भाऊ होता, तिचा सांभाळ करायचा. तर भाऊ पण पाचवी शिकणार होता सरकारी शाळेत, पाच दहाला गेले की पाचला येणार असं तो होता. तर त्याचं काही लांब लांबचा विषय नाही. तर ओमकारचा इगो आड झाला, त्याने बोंबाटा जर केला कुठे तर कुठे ह्याच्या मनात फिलिंग होती ना, आतमध्ये एक गरमी असती, ती गरमी काढायला हे झालं, आतुर झाला होता तो. आणि कुठे तर कुठे त्याला ती गरमी काढायची होती, म्हणून त्यांनी त्याच फायदा घेतला की खोक्यात गुंड होता ना, बरं त्याला भाई भाईच म्हणायचे लोक, म्हणून त्यांनी आपल्या शेजारी राहणाऱ्या सायलीवरच त्याचा डोळा होता. आणि एक दिवस त्याचा फायदा उचलला, घरामध्ये कोण असायचं हे त्याला माहिती होतं, मग घरात शिरला आणि तिला धमकी दिली की तुला जर मारून टाकेन असं तसं बरंच काय केलं आपलं. ते काय काय घाबरली नाही, तिने म्हणलं तू असं जर केलं तर मी पोलिसांना जाऊन सांगेन, मी ते करेन, मी हे करेन, माझ्या आईवडिलांना सांगेन. मग हे झाल्याच्या नंतर त्याला खूप राग आला ओमकारला. ओमकारने काय केलं मग शेवटी त्याला पकडलं, केस बिस ड पकडला आणि उचलून खाटावर टाकला आणि तिच्यावर आत्याचार केला. आत्याचार केला म्हणजे बलात्कार केला. आता ती बलात्कार झाल्याच्या नंतर कपडे बिपडे फाटले होते आणि दरवाजा लावलाच होता. आरडाओरडा करणार आरडाओरडा केली होती, पण त्याचा काय उपयोग झाला नाही की शेजारी कोण नव्हतं, कारण लोक जे कामाला गेलेले असतात, लोक कामाला गेलेली होती, ते काही तिथं कोण असं एक देखील माणूस नव्हतं की तिथं तिचा आरडाओरडा ऐकणार असावं. म्हणजे तिथं सगळेच लोक होते, पण ते सगळी लोक कामं करणार कामं करणारच होती बारा तास. तिथं असं ओमकारचे आई वडील असो, सायलीचे आई वडील असो, त्या शेजारच्या आसपास लोक, नवरा बायको कामच करत होते, म्हणून तिथं विशेष नाही लांब लांब तर. आता जे त्यांची पोरं होती ती घरात असायची, पण ती आता ते ओमकार गुंड आहे ना, त्याला लोक भाई भाई म्हणायचे, मग त्याच्या फंद्यात पडणार नाही. आणि हाय तेवढ्या ते तोंड बंद ठेवले, ते इग्नोर केलं. सायली वरडत होती, पण ते झालं, ते खूप उशीर झाला होता तिचा सगळं कार्यक्रम झाल्याच्या नंतर. मग ह्याने तिला तीन चार फटके टाकले गालावर, बरंच काही हात बऱ्याच ठिकाणी तिचे हात हात लावला प्रायव्हेट ठिकाणी, आणि तिला धमकी दिली.
की म्हणला हे जर तुझ्या आई वडिलांना सांगितलं, हे जर पोलिसांना सांगितलं तर खूप परिणाम वाईट होतील, तू विचार देखील करणार नाही. आणि ते प्रकरण दोन वाजता झालं होतं सगळं कार्यक्रम. त्यानंतर साडेपाच वाजेपर्यंत तिथंच होता. त्यानंतर भाऊ आला, भावाला उचललं त्यांनी आणि बरंच काय असं चाकूने त्याला असं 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 करत होता तो. मग सायली पण कळून चुकलं होतं, सायलीला पण इशारा कळलाच होता की आता ह्याला आपण काय सांगितलो कोणाला तर हा भावाला मारून टाकेल, नाही तर आईला मारून टाकेल. कारण एकच गोष्ट तिला कळून चुकली होती, जो माणूस बलात्कार करू शकतो ना तो काही पण करू शकतो. बायकांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हाच आहे की बलात्कार झाल्याच्यानंतर ते गुन्ह्याची कबुली देत नाही, नाहीतर पटकन कोणाला सांगत नाही. बऱ्यापैकी सांगतात, बऱ्यापैकी लोक सांगत नाही. बलात्कार झाल्यावर तिचं पण ते बलात्कार झाल्यावर ती घाबरली होती. कारण एकच होतं, जो माणूस बलात्कार करू शकतो तो जीव पण मारू शकतो, नाही तर कोणाला पण मारू शकतो. ती घाबरली होती आणि ती तिच्या हामध्ये हा मिळवलं आणि तेच झालं. त्याला जे मिळवायचं होतं ओमकारला, ती तिची आयटमच झाली एक प्रकारे, म्हणजे रांडच झाली ती. त्याचा उठला की तो जायचा, उठला की तो तिच्या घरात जायचा, उठला की तिच्या घरात जायचा, उठला, असंच चालत राहिलं ते. खूप एक वर्ष कमीत कमी झालं ते. आणि हे घरामध्येच नाही झालं, ते बाहेर पण ठिकाणी राह चालत राहिलं ते. आता लॉजवर म्हणा किंवा ते त्याला आता इगो हर्ट झाला होता, त्यांनी चार लोकांमध्ये दाखवण्यासाठी त्याला मागं गाडीवर बसवायचं आणि फिरून आणायचं. चोरीची गाडी असली, चोरीची गाडी होती ती, त्या गाडीवर बसून तो फिरून आणायचा, गुरमी दाखवायचा. त्याला एक वर्षामध्ये ते कार्यक्रम होत असताना त्याला भरपूर ठिकाणी पोलिसांनी उचललं, त्याला पोलिसा खाक्या दाखवला. चिंदी चोर होता तो, कुख्यात गुंड पण होता, मारामारी करणारा, बरेच काही गुन्हे होते त्याच्यावर. पण सायलीनी तोंड नाही उघडलं. शेवटी एक वर्ष लढल्याच्या नंतर तिला जरा उलट्या झाल्या, म्हणजे प्रेग्नंट झाली ती एक प्रकारे. प्रेग्नंट झाल्याच्या नंतर पहिल्यांदा तिने तोंड उघडलं, आपल्या आई वडिलांना सगळी घटना सांगितली. त्यानंतर तिने हे प्रेग्नंट झाल्याच्या नंतर तिने आईला सांगितल्याच्या नंतर आई वडील काय नाही केले, कारण जे ओमकारचे आई वडील होते ते पण काही करू शकणार नव्हते. ते त्यांच्या आई वडिलांना माहिती होतं सायलीच्या, म्हणून यांनी काय केले, पोलिसात जाऊन कंप्लेंट केली. पोलिसात गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर ह्याला उचलण्यात आला आणि ह्याच्यावर पॉक्सोचा गुन्हा दाखल झाला. प- पोरगी प्रेग्नंट केली, पोरीवर अत्याचार केला, बरेच काही कलम ठोकले. आणि गुंडा तर पहिल्यापासून तो होताच, म्हणून त्या गुंडाला, गुंडा असल्यामुळे त्याला ऑलरेडी त्याच्यावर दोनशे तीनशेच्या पेक्षा जास्त कलम ठोकले त्याच्यावर. कलम तर गुंडा तर होता म्हणून त्याच्यावर कलम, जे कलम केस सॉल्व्ह झाले होते त्याच्या, जे शोधून काढले त्याच्यानंतर ते देखील कलम ठोकले आणि जे नवीन कलम लागले ते वेगळे लागले. असं करून पाचशे कलम त्यावर ठोकण्यात आलं आणि तो तुरुंगात गेलेले. पण त्यामध्ये खूप उशीर झाला, सायलीचं जिंदगी बर्बाद झाली. आणि कोर्टाच्या निर्णयानुसार म्हणजे कोर्टाने त्याचा त्याच्यावर गुन्हा दाखल केला, आपलं शिक्षा सुनावली, कोर्टाने सुद्धा सायलीचं ते ग- आपलं ते पाडा लावलं ते.
गर्भपात करायला लावला आणि त्यानंतर ते तिचं काय वय नव्हतं आणि ते काय झेपू नाही शकत, आपलं झेलू नाही शकणार. आपलं डॉक्टरने पोलीस कंप्लेंट झाल्याच्या नंतर डॉक्टरने त्याचं चेकअप केलं होतं, त्या चेकअपमध्ये ती प्रेग्नेंट निघली होती आणि डॉक्टरने हे पण सांगितलं होतं की तिचं जे शरीर आहे ते झेलू नाही शकणार, म्हणून कोर्टाने निर्णय दिला होता की ह्याचं तिला पाडून टाकायचं पोटातलं, म्हणून तिला पाडून टाकलं. पण सायलीची जिंदगी बरबाद झाली. तिच्या मनामध्ये कुठं कुठे हे खात जाणार आणि त्याला काही जास्त शिक्षा काही भेटली नाही, वीस पंचवीस वर्षाची शिक्षा भेटलेली आहे. तो परत येणार, परत चिंधी चोरीच करणार. तर तो आता जेलमध्येच आहे. आता तो सुटणार आहे का नाही सुटणार, आपलं सुटणार तो नाही, खूप उशिरा सुटणार, पण तोवर तर ती दहशतमध्येच राहणार ना सायली, कारण तो गुंडा आहे, त्याला आता सध्या चाव जेलमध्ये सगळेच चांगले राहतात. आता त्याची चांगली वागणूक बघून सोडून दिलं तर मग खळबळच उठणार ना, कारण जे झालं अत्याचार त्याला किंमत देत नाही. असे भरपूर केस आहेत ते कोर्टाने बलात्कार झालेल्या केलेल्या माणसाला सोडून दिलेले, त्यांची चांगली चांगली वा-, वागणूक बघून, पण तरी सोडल्याच्या नंतर त्यांनी परत बलात्कार केलेले, परत काही गुन्हे केलेले, असे केस येतातच येतातच तरी सुद्धा त्यांनी परत चान्स देतात. असो, आपल्याला काय घेणे देणे. तर सायलीच्या बाबत सायलीच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं काय नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्की कमेंट करून सांगा. आणि मी एकच गोष्ट म्हणतोय की ही स्टोरी जी आहे काही काल्पनिक नाही, सत्य घटनावरच आहे. पण तुम्हाला विश्वास करा नाही तर नको करा, पण पहिलेही बोलत आलंय आणि आत्ताही बोलत राहणार आहे. ही स्टोरी काही वाऱ्यावर बनत नाही किंवा आम्ही काही मन घडत स्टोऱ्या नाही बनवत, ही सत्य घटनाच असते. फक्त तुम्हाला विश्वास केला पाहिजे तुम्ही लोकांनी. तर विश्वास पटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा आणि सपोर्ट करा. तर मित्रांनो नमस्कार.